तिकडे Nalasopara मतदारसंघात खळबळजनक प्रकार उघडकीस आलाय. मतदार यादीत एकाच महिलेचं तब्बल सहा वेळा नाव आढळून आलंय. जिल्हाधिकाऱ्यांकडून चौकशीचे या संदर्भात आदेश देण्यात आले आहेत. निवडणूक मतदार यादीतील भोंगळ कारभारावर सध्या विरोधक आक्रमक झालेत. गेल्या आठवड्यात काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतदार यादीतील अनियमितता उघड केली होती आणि या प्रकरणानंतर विरोधी पक्षांचे अनेक खासदार संसदेत आणि रस्त्यावर आंदोलन करतायत. दरम्यान मतदार यादीतील या गोंधळासाठी निवडणूक आयोगाला जबाबदार धरलं जात आहे. सध्या एकाच नावाचे आणि एकाच फोटोचे अनेक नोंदी या मतदार यादीत समोर येत आहेत आणि आता पालघर जिल्ह्यातल्या एका महिलेचं नाव हे तब्बल सहा वेळा यादीत आढळलंय आणि या संबंधित फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. विशेष म्हणजे या प्रत्येक नोंदीसमोर ईपीआयसी क्रमांक वेगवेगळा. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांच्याकडून. मनोज, काय अधिक माहिती या संदर्भात?
दीपाली, Nalasopara विधानसभा मतदारसंघातील ही जी महिला आहे तिचं नाव ज्या ठिकाणी सुषमा गुप्ता आहे तर काही ठिकाणी केवळ गुप्ता असं आहे. तर तिचं एकाच फोटो असलेल्या सहा सहा वेगवेगळे तिचे सहा ते सात असे वेगवेगळे फोटो आणि वोटर I D असल्याचं आपल्याला पुढे आलेलं माहिती पुढे आलेली आहे. आणि ज्याप्रमाणे राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर ज्या तक्रारी केलेत, निवडणूक आयोगाविषयी त्यांनी जे आरोप केलेले आहेत त्यांना कुठेतरी या फोटोतून पुष्टी मिळाल्याचं मिळाल्याचं आपल्याला दिसून येतंय. त्यामुळं एकंदरीत निवडणूक आयोगाच्या या कारभारावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. आणि त्या पालघर जिल्ह्यातल्या Nalasopara विधानसभा मतदारसंघातील ही बाब पुढे आल्यामुळं आता निवडणूक आयोगाकडून या संदर्भात नेमकी काय भूमिका घेतली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच नक्कीच मनोज, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
या.